कधी नव कधी इंदिर चित्रपट लागायचा पण दर शनिवारी तो चित्र पाहण्याचा एक वेगळा आनंद होता त्या काळामध्ये मांडे घालून असं की तो, तो काळासहात सत्याहत्तरचा किंवा त्याच्यानंतर त्यांची ते त्या शाळेमध्ये होतेच पंच्याहत्तरला मॅट्रिक झालो जुनी अकरावी होती त्या पण तो एक शाळेमध्ये जो आनंद वेगळा होता पाहण्यामध्ये आता कोणी बसणार का मांडे घालून आता तर इथं आपण इतकं सुंदर व्यवस्था झालेली आहे सिनेप्लेक्समध्ये आम्हाला उठ असं वाटलं की इथंच थांबून राहावं अप्रतिम साऊंड सिस्टम आहे डॉल्बीची किंवा आता तंत्रज्ञानावर बदललं आहे त्याचा उल्लेख मान्य आशिष शरण साहेबांनी केला मान्य जयकुमार साहेब जयकुमार साहेबांनी केला खरं किंवा करी साहेब म्हटली ती गोष्ट बरोबर आहे की एक वेगळ्या आनंदाच्या विश्वात हो आपण गेलं पाहिजे रोज तेच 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 तेज हा गेला तो गेला तो आला तो गेला वाळूचे ट्रक पकडले याचे ट्रक पकडले ते ऐका लागते आपल्याला आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहित आहे ना वाळूचे ट्रक आहेत क्रशरच्या गाड्या आहेत म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहेत मला फोन जबाबदारी विजय कुमार कुमार आशीर्वाद जरी असले तरी छोटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जात थोडस गाड्या चालू द्या काय फरक पडत नाही आपले लोक परंतु या सगळ्या केव्हा तरी एकदा सुंदर चित्रपट पाहावा तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे त्याचा उल्लेख शेलार साहेब म्हटले की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून एक सगळं विश्वास बदललेला आहे आणि त्यानिमित्तानं ही जुन्या काळच्या सगळ्या कल्पना होत्या थिएटरच्या वगैरे सगळ्या संपलेल्या